वर्षी दोन हजार पंचवीस खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप छान छान कामं करतोय. अं, साडेमाडे त- तीनचा सिक्वल येतोय, एरे पैसा तीन येतोय, त्यामुळे आहे खूप छान छान गोष्टी आहेत.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी चित्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर माझ्या बरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका, मोस्ट एनर्जेटिक आणि एव्हरग्रीन अभिनेता siddharth jadhav. हाय, मस्त, तू कसा आहेस?
हाय, कशी आहेस? मी मस्त.
आणि ऍज युजल तुझ्या स्टायलिंगसाठी मी आज खूप उत्सुक होते की आज तुझी एंट्री कशी होती आणि कमाल लुक आहे कायमच.
सिम्पल मी डिम्पल आहे आज. सायली पांगारे, तुझं कौतुक आहे, कारण अं, तिने हा- हा डोक्यात ठेवलं होतं हे की पंचवीस वर्ष आप- माझ्या कारकिर्दीचं पंचवीस वर्ष आहे, झी चित्रगौरवचं पंचवीस वर्ष आहे, पंचवीस वर्ष तर काहीतरी स्पेशल असावं आणि काहीतरी गोल्डन ब्लॅक मध्ये तिने छान केलं आणि मलाही आवडतं ते.
त्या शूज कडे माझं सतत लक्ष जाते रे, काय कमाल आहेत ते.
सगळं तिथंच आहे पण.
बरं, आज आपण भेटलेलो आहोत झी ग झी झी चित्रगौरवच्या निमित्ताने आणि पंचवीसावं वर्ष आहे, खूप खास आहे. मला सांग की प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात ना पुरस्कार मिळणं ही एक पोचपावती मानली जाते. तुला तुझा पहिला पुरस्कार आठवतो आणि तो कोणत्या भूमिकेसाठी मिळाला होता आणि तेव्हा तू वयाचा वयाच्या कितव्या वर्षी होता?
नाही, मला असं वाटतं लोक तसं नाही, पण व्यावसायिक व्यावसायिकदृष्ट्या मला पहिलं जे अं, पारितोषिक मिळालं तर मला वाटतं कदाचित मला ते अं, लोचा झाला रे नाटकासाठी मिळालं होतं. नाट्य नाट्य परिषदेत मी खूप पारितोषिक मिळाली होती, नॉमिनेशन मिळाली होती. ते व्यावसायिकदृष्ट्या अं, म्हणजे व्यावसायिक अं, याच्या समीकरणातले ते नाटकं अवॉर्ड होते. पण मला मला रविकिरण बालनाट्य स्पर्धेत पहिलं प्राईज मिळालं होतं अं, विनयाचं, ते माझ्या आयुष्यातलं तसं पहिलं पारितोषिक.
तेव्हा आणि तू किती वर्षाचा होता?
मी नववीला होतो तेव्हा.
अच्छा. आपल्याला ना ज्यावेळेस आपण या क्षेत्रामध्ये यायचा विचार करतो ना, खूप गोष्टी असतात की आपल्याला माहिती नसतं अनेकदा असं असतं, त्यावेळेस घरच्यांचा पाठिंबा मिळणं ही खूप मोठी गोष्ट असते. तू ज्यावेळेस ह्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी सुरुवात केलीस, एक एक तो एक पहिला एक तो जो काळ असतो ना की आपल्याला गोष्टी माहिती नसतात, आपण शिकत असतो, घडत असतो, त्यावेळेस एक सगळा सपोर्ट कसा मिळाला होता आणि तू कसा घडत गेलास त्यावेळेस?
नाही, आई वडिलांचा, भावाचा, बहिणीचा आमचा सपोर्ट तर होता, पण बेसिकली हे सगळं कसं आहे, हे इंटर कॉलेज कॉम्पिटिशन, त्यातून लोकांना काम आवडणं, काम मिळणं, असं ते मिळत गेलंय. मला तर मी किती वेळा बोललो तर मला व्हायचं होतं, मला इन्स्पेक्टर व्हायचं होतं आणि पोलीस व्हायचं होतं, त्या पद्धतीने माझी कामं चालू होती. पण अ, ए- एकांकिका स्पर्धा, त्यातून मिळालेलं सगळं अप्रिसिएशन, त्यातून मिळालं काम आणि ते व्यवसाय कधी होत गेलं कळलं नाही. नंतर ही गोष्ट करत गेलो. आई वडिलांचा सपोर्ट आहे, अजून आहे आणि यापुढे राहील.
क्या बात आहे. पण तू म्हणालास की तुला इन्स्पेक्टर व्हायचं होतं, मला वाटतं तू तुझ्या भूमिकांमधून त्याही भूमिका आता जगतोस आणि त्याच्या व्यतिरिक्त अनेक वेगवेगळ्या भूमिका पण तुला करता येतात. मला वाटतं कलाकार म्हणून ही खूप कमाल गोष्ट आहे.
खूप गोष्ट आहे आणि मी ते एन्जॉय करतो. म्हणजे मला वाटतं की तुम्ही प्रत्येक क्षण जगायला पाहिजे. चांगला वाईट हा नंतर असतो, पण तो तुम्ही कसा जगतो ते खूप महत्वाचं आहे. त्यामुळे ही ही जी करिअर ऍक्टर म्हणून करिअरची लाईफ आहे ती खूप एन्जॉय करतोय.
आणि आज जी झी चित्रगौरव आहे आणि मला वाटतं तुझ्यासाठी आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण की आज एक छान अनाउन्समेंट सुद्धा होणार आहे असं मला कळलेलं आहे.
हो, माझ्या आमच्या सिनेमाचं अनाउन्समेंट आहे आणि मजा आहे.
त्यामुळे ती अनाउन्समेंट होईल आणि त्यामुळे बरं वाटलं, मदत केलं.
आणि या व्यतिरिक्त आता सगळ्यांना उत्सुकता आहे की तू पुन्हा एकदा बॉलिवूडच्या किंवा आपल्या मराठीमधल्या अजून आगामी कोणत्या प्रोजेक्टमध्ये दिसणार आहे?
नाही, ह्या वर्षी दोन हजार पंचवीस खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप छान छान कामं करतोय. अं, साडेमाडे त- तीनचा सिक्वल येतोय, एरे पैसा तीन येतोय, त्यामुळे आहे खूप छान छान गोष्टी आहेत.
क्या बात आहे. म्हणजे डेफिनेटली आम्हाला ह्या वर्षात वेगवेगळ्या भूमिकांमधून आम्हाला पाहायला मिळणार आहेस तू आणि धिंगाणा तर सुरू आहेच.
आणि मी
सो कमाल गोष्ट आहे.
धिंगाणाचं हे धिंगाणाचं हे पर्व खूप छान आहे, लोकांना आवडतंय आणि लोक प्रचंड प्रेम करतात, त्यामुळे thank you.
क्या बात आहे. खूप छान वाटलं गप्पा मारून. Thank you so much and wish you all the very best.
Bye bye, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.